सोलापूरची लेक म्हणूनच मी तुमच्या भेटीसाठी आले वाड्या वस्त्यांवर. मोहोळ तालुक्यातील गावांना खासदार प्रणितीताई शिंदे यांनी दिली भेट. मोहोळ तालुक्यातील शेटफळ, वाफळे, देवडी, तेलंगवाडी आणि हिवरे यासह आदी गावांना खासदार प्रणितीताई शिंदे या भेटीसाठी जात असून या दरम्यान खासदार शिंदे बोलत होत्या. या गावभेट दौऱ्यात सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनोज यलगुलवार यांच्यासह विस्तार अधिकारी देशमुख, वाघमारे, पोलीस अधिकारी प्रशांत भागवत, कृषी सहाय्यक वाघमोडे, सहाय्यक अभियंता सागर शेळके, ग्रामसेवक भोसले, तलाठी पाटोळे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांसह विविध गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण त्याचं काम मध्येच अडलंय. हा, माढा फाटा. हो, टेंडर कसला आता? कसं टेंडर होईल?
हे नवीन झालेलं आहे तो माढ्या रोडचं, त्याचा विषय नाही हा.
तो नाही,
तुम्ही गावाच्या शेजारी थांबा हो, गावाच्या शेजारी जे केलाय ती कशासाठी केलाय विचारा फक्त.
गावाच्या बाजूला, गावाच्या शेजारचा जो आहे ना, मुंबई पुणा एक्सप्रेस वे वाला, कॉलेजच्या समोर, ITIच्या समोर.
त्याचा काय वापर आहे?
बघा की, माणसं रोज मारायला लागले ते बघा की. रोज चार मारते, त्याचा विचार करायचा काय?
पाण्यासाठी केलाय का लोकांसाठी केलाय?
नाही नाही, तुम्ही व्हिजिट करा. इथे तुमच्याच NHAIचाच बोगदा आहे.
त्यांच्याशी आमचा लय संघर्ष झालाय.
तिथे काय झालंय, त्यांना बोगद्याची गरज आहे, कारण की इथे जवळजवळ 100 ऍक्सिडेंट झाले. हा ब्लाइंड स्पॉट आहे. गावाच्या लोकांना इथून तिथे जायला हा बोगद्याची गरज आहे. पण आता तो बोगदा तुम्ही अर्धवट केला आणि तसा सोडून दिलाय. तर काय नेमका विषय आणि कशामुळे ते घोडा अडलं? मला मला एक किती दोन संध्याकाळपर्यंत अपडेट द्या ना. ओके ओके, तहसीलदार साहेब, हां नमस्कार. मी इकडे वाफळे गावात आहे. इकडे अनिल नागनाथ खडूळ म्हणून आहेत.
मानाजी चव्हाण कोळी हे नाव.
त्यांचं शेत जमीन गट नंबर 132/5 वस्ती असून घराकडे जाणारा रस्ता अडवला आहे. तो चालू करण्याबाबत त्यांनी अनेकदा तुम्हाला निवेदन दिलंय. काय झालं मग त्याचं? मग
7756 0 0 36 55.
जरा लवकरात लवकर मला उद्या, आज सुट्टी आहे मला माहिती आहे, उद्या जरा लगेच फॉलोअप द्या मला या केसचा.
लेकरं शाळेला जात नाही.
ते लेकरं शाळेला जात नाही आहेत वगैरे, काय खूप अडचण होते. चौघ जण आहेत.
मानाजी चव्हाण,
हा जरा प्लीज, हा महत्वाचं आहे.
मानाजी चव्हाण आणि अंकुश कोळी.
त्यांनी मी तुम्हाला समाधान काय तुझं आडनाव, हक्केनी व्हॉट्सॲप केलंय तुम्हाला सगळे काय.